पलूसकरांनो नमस्कार. प्रभाग सात मध्ये आपण उभा आहे आता शिक्षक कॉलनीच्या मागच्या बा- बाजूला. इथं अशी परिस्थिती आहे, एक कोटी शहात्तर लाखाचं जे कचरा गहन कॉन्ट्रॅक्ट आहे त्यामध्ये गटरी साफ करायचं कॉन्ट्रॅक्ट आहे. ही परिस्थिती बघा, पूर्ण तुंबलेल्या गटरी आहेत. मला वाटत नाही गेल्या चार सहा महिन्यात हे कोणी साफ केलं असेल असं. आणि पुढे जाऊन गटर संपलेलं आहे. म्हणजे ह्यामध्ये काय कुठलं रॉकेट सायन्स वापरलंय हे नगर परिषद इंजिनियरना आणि माजी नगरसेवकांना विचारायला पाहिजे असं मला वाटतंय. आणि कसल्या परी अशी जर परिस्थिती असेल तर आपण पुन्हा त्या लोकांना निवडून देऊ का? आता ह्यांनी नऊ वर्षात काय कारभार केला हे दिसतंय तुम्हाला. कळकळीची पलूसकरांना विनंती आहे की अशा सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ बनवून टाका, म्हणजे तुमच्या दारात याच्या अगोदर त्यांची परिस्थिती काय आणि त्यांनी काय काम केलं हे तुमच्या लक्षात येईल. ह्यात ग- सत्तेतले पण नगरसेवकांचा दोष आहे आणि सत्तेत नसलेल्यांच्या विरोधकांचा पण दोष आहे, कारण ह्याला विरोध करायला पाहिजे होता. ह्याचा भौगोलिक जर दृष्टिकोन बघितला तर उलट्या साईडला गटर जायला पाहिजे होतं. ह्यांनी काय केलं काय गणित कळत नाही, त्यामुळे गटर जास्त तुंबल्यासारखं वाटतंय. तर त्याचे ड्राफ्ट निघायला पाहिजे होते, त्याच्यावर जरा टेक्निकली विचार करायला पाहिजे होता. खरोखर ह्यात क्वालिफाईड लोक आहेत का अनक्वालिफाईड लोक आहेत ह्याचाही विचार केला गेला पाहिजे पलूसकरांनो. आणि शंभर टक्के ह्याच्यावर तुम्ही न्याय द्याल आणि ह्यांना ह्यापासून दूर ठेवाल असं मला अपेक्षित आहे. नमस्कार.